नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचं लोकेशन बघा एकदम खतरनाक आहे. आणि आपण जंगला साईडला कॅम्पिंगला आलोय. आता काहीतरी साडेचार वाजलेत, भरपूर लेट झाला घरी निघायला आणि यायला पण भरपूर टाईम लागतो. इथून कमीत कमी अर्धा तास लागतो. आणि पूर्ण आहे ना आपण जंगला साईडला आलोय. बाजूला बघू शकता पूर्ण जंगल आहे आणि ही नदी आहे इकडं. तर आपल्याला आहे ना इथंच आज कॅम्पिंग करायची आहे. म्हणजे आता साडेचार वाजले, साडेचार वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत तर फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आणि कुकिंगसुद्धा. तर भरपूर मजा येणार आहे. आणि आज बनवण्यासाठी मित्रांनो आपण चायनीज वगैरे बनवणार आहोत मस्तपैकी. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून द्यावा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन आहे ना टेंट वगैरे लावून घेऊ पहिला, त्याच्यानंतर सगळी तयारी करू. चला.
फायनली आहे ना मित्रांनो, अं, मस्त की टेंट वगैरे लावून झालाय आणि टेंट वगैरे लावून परत आहे ना आपल्याला काहीतरी अं, साडेपाच वाजायला आले असतील. थोडा उशीर बसलेलो आणि आता साडेपाच वाजायला आले असतील. तर पटकन आहे ना आपण अं, आज बनवणार आहोत ना त्याची पूर्ण तयारी करूया. आणि आपल्याला चुलीवरती बनवायचं आहे आज, गॅसवरती नाही, चुलीवरती मस्तपैकी बनवू. तर पहिली इकडे आहे ना चूल आहे ना मांडा पण करू. अं, आपल्याला जागा इकडे चूल मांडायला. आणि इकडे आपण दगडी लावली, म्हणजे कसं माहिती आहे, जागा एकदम प्लेन नव्हती, त्याच्यामुळे रेती वगैरे आपण घेतली ह्या साईडला आणि इकडे दगडी लावली. आणि आपल्याला इथंच चूल पेटवायची आहे आणि चुलीवरती बनवायचा आज चायनीज. मला पटकन आहे ना तयारीला लागूया पटापट. चला मस्तपैकी आहे ना कटिंग करून घेऊ. पहिली कोबी, गाजर पण मस्तपैकी कटिंग करून घेऊ बारीक. त्याच्यानंतर आपण कांदा पण घेऊ चायनीजसाठी. इकडं गाजर, अ, कांदा, शिमला मिरची आणि कोबी, म्हणजे आपल्याला चायनीज राईस बनवायचा आहे. तर त्यासाठी आपण सगळं मटेरियल आहे ना इकडं कटिंग करून ठेवला आहे. कांदा पत्ता आहे ना आपण कटिंग करून घेऊ मस्तपैकी.
इकडे आहे ना मस्त की आपण कांदा पत्ता पण मस्त कटिंग करून घेतलाय बघा. आणि आपण आहे ना तांदूळ ह्याच्यावरती ठेवू बॉईल करायला. मस्तपैकी आहे ना तिकडे आपण राईस बॉईल करायला ठेवलाय. चिकन आहे तर आपल्याला अंडा फ्राय राईस बनवायचा आहे, त्यासाठी आपण राईस आहे ना तिकडे बॉईल करायला ठेवलाय. आणि मला वाटतं आता बहुतेक सहा वाजायला आले, संध्याकाळ व्हायला आले. चालू व्हायचं तर आपण पटकन बनवून घेऊ. राईस वगैरे आहे ना पटकन बनवून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला जंगलामध्ये फिरायचं आहे थोडा, बघूया आपल्याला काय बघायला भेटतोय. चला पटकन आहे ना राईस बॉईल होईल आता थोड्या वेळात. आणि कटिंग वगैरे तर झाले आपले, फक्त आता थोडा बनवायचाच बाकी आहे, तर पटकन बनवून घेऊ. राईस मस्त आहे ना इकडे बॉईल होतोय. फायनली आहे ना मित्रांनो आपला राईस एकदम ओके झालाय. इथं पण मस्त भेटले. रात्री आहे ना दव पाडा तर फाटी वगैरे पेटत नाही, म्हणून आपण लवकरच चूल वगैरे पेटवून घेतली. मस्तपैकी आहे ना आपण तेल टाकून घेऊ.
पहिला आहे ना मस्त की लसूण टाकू. त्याच्यानंतर टाकू आपला राईस. हा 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 भरला पूर्ण एकदम आस्ते आस्ते हलवायला लागला आता राईस. आपला आहे ना भांडा काढला कमी आणि राईस झाला जास्त. कमीत कमी तीन ते चार माणसं जेवू शकतात एवढा राईस आपल्याकडे. त्याच्यानंतर आपण टाकू कांदा पत्ता, सोया सॉस थोडा. आणि हा कसा माहिती आहे एकदम डार्क आहे, म्हणजे थोडा टाकला ना तरी भरपूर कलर येतो, त्याच्यामुळे आपण जास्त नाही टाकणार. बस. त्यानंतर ना रेड चिल्ली सॉस थोडा टाकू, कारण हे सॉस आहेत ना भरपूर स्ट्रॉंग असतात, त्याच्यामुळे आपण कमी करायचं. राईस राईसची क्वांटिटी बघा किती झाली, भरपूर झाली. आपण याच्यामध्ये अजिनोमोटो टाकू टेस्ट आहे थोडासा आहे ना अजिनोमोटो टाकलाय. अजिनोमोटो असला तर चांगली टेस्ट येते चायनीजला वगैरे. त्यामध्ये टाकू मीठ. फायनली आहे ना मित्रांनो आपला राईस एकदम ओके झालाय बघा. पत्ता ओके आहे ना, मस्तपैकी राईस झालाय रेडी. कालोख व्हायच्या आतच एकदम तयार झाला. सहा साडेसहा काहीतरी झाले असतील, साडेसहा वाजले असतील बहुतेक. कालोख झाला बघा, काय दिसत पण नाही, अंधार झालाय. तर पटकन लाईट वगैरे पेटू. आणि आपला राईस आहे ना इकडे ओके झालाय बघा, राईस ओके झालाय. तर पहिला आहे ना आपण मस्तपैकी जंगल फिरू थोडासा, बघू आपल्याला काय बघायला भेटतोय, कारण इकडचा जंगल एकदम खतरनाक आहे. काहीतरी बघायला भेटला ना तर मजा वाटेल. टेंट लावलाय ना त्याच्या पूर्ण आहे ना तुम्हाला गोल राऊंड दाखवतो पूर्ण. हे बघा. आणि हा आंबा आहे ना, ह्याला एक बिल आहे त्या साईडून, तर कालगा वगैरे काही ना काहीतरी प्रा-, प्राणी राहत असेल त्याच्यामध्ये, तर तिथं जाऊन बघू आपण नंतर. आणि ही आहे नदी.
हे बघा. कसला जंगल आहे बघा, एकदम गच. कालोख व्हायला आला एकदम, पण एकदम कालोख नाही झाला अजून. तर चला, सगळा साहित्य आहे ना आपण इथे आतमध्ये ठेवलाय सर्व. आणि सगळं साहित्य आहे ना ह्या बॅगेतच येतो. अं, काय आपल्याला कमेंट आलेल्या की एवढा सामान कोण तुला आणून देतो, तर बॅग आहे ना पंचवीस लिटरची बॅग आहे, त्याच्यामध्ये सगळा ॲडजस्ट होतो आतमध्ये. आणि आपली एक छोटी बॅग आणि एक पिशवी आहे, याच्यामध्ये सगळा आपण हा साहित्य घेऊन आलो. हे बघा, आणि हा आपला गॅस आहे या साईडला. संध्याकाळच्या टायमाला आहे ना अं, पाणी वगैरे प्यायला प्राणी बाहेर निघतात. तर बघू आपल्याला काय बघायला भेटतोय. थोडक्यात फिरून येऊ, कारण आपण टेंट जवळून लांब नाही जास्त जाणार, जवळच जाऊ. बघूया काय बघायला भेटतोय. चला, राईस आहे ना तो आतमध्ये ठेवून जाऊ मस्तपैकी, कारण बाहेर कशी माहिती पाखरं वगैरे येतील. ओके. आणि ही आहे मित्रांनो जंगलाच्या साईडची जागा. तर आपण असा जंगलातून असा आहे ना वरच्या साईडून असा फिरत फिरत येऊ आणि पूर्ण आहे ना असा येऊन असा येऊन आपल्या ह्या टेंट जवळ जाऊ. असं आहे की असा गोल पूर्ण राऊंड मारू. चला, काहीतरी राहू शकतो ह्याच्यामध्ये, कालगा वगैरे काहीतरी राहू शकतो, कारण जागा तशी आहे आतमध्ये. झाड बघा कसला गेलाय मोठा, उंच एकदम गेलाय. अशा झाडावरती आहे ना अजगर वगैरे असतात मोठे मोठे, अशा झाडावरती बसलेले. काहीतरी बसलाय आतमध्ये तो बघा, सोपं आहे का काहीतरी आतमध्ये, पायावरनं चढून गेली वरती, गेली गेली आतमध्ये गेली, नेमकी पायावरनच गेली. रस्ते पण आहे ना पॅक झालेत पूर्ण, म्हणजे कसे लोक ह्या साईडला जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे रस्ते पॅक झाले. आपला टेंट फिरून फिरून आलो, भरपूर गोल फिरलो, शेवटी पोचलो आपल्या टेंट जवळ.
ओके, पूर्ण आहे ना तिकडून गोल आपण जंगल फिरून आलो वाडच्या साईडून, पण काहीच बघायला नाही भेटला. व्हिडिओ आपण बनवत नव्हतो ना तेव्हा भरपूर काय बघायला भेटायचं, म्हणजे डुकरं पण भेटलेली बरेच मला, अजून बरेच प्राणी भेटलेले. आणि जिथून व्हिडिओ चालू केल्यात ना तिथून काहीच नाही बघायला भेटत. तर प्रयत्न करत राहू, काही ना काहीतरी बघायला भेटेल, कारण भरपूर फिरलो ह्या साईडून, कमसे कम दीड तास फिरलो वरून, पूर्ण वरनं गोल राऊंड मारला आणि टेंट जवळ आलो. इस्तो पण आहे ना बाहेर पेटवलेली, पूर्ण इजली पूर्ण, म्हणजे त्याचे निकारे पण गेले, गायब झाले. आणि आता नवीन फाटी काढली ना तर पेटणार नाही ती, कारण काय माहिती आहे दव पडलाय आता, म्हणजे फाटी थोडीफार ओली झाली. तर चला, मला वाटतं भरपूर टाईम झाला आता, काहीतरी नऊ वाजायला आले असतील, तर पटकन आहे ना जेवून घेऊया. राईस बघा मित्रांनो किती भरलाय, <laughs> कमसे कम याला तीन ते चार माणसं जेवतील एवढा राईस आहे. तर आपल्याला जेवढी भूक आहे ना तेवढा खाऊ, कारण रात्री पण मध्ये भूक लागते कधी पण, तेव्हा पण खाऊ शकतो आपण. तर चला या मित्रांनो जेवायला, म्हणजे चायनीज खायला. चटणी बनवली नाही मित्रांनो, चटणीला आणखीन झंझट होता, कारण चटणीला मेन म्हणजे काय लागतो, लसूण, मिरची आणि अद्रक, म्हणजे ह्या तीन गोष्टी लागतात चटणीला. कोबीमध्ये पण बनते, पण कोबीमध्ये एवढी खास नाही होत. तर नेक्स्ट टाईम आहे ना आपण चायनीज बनवणार, तर शेजवान चटणी पण बनवून दाखवू मग एकदम झणझणीत. तर चला सध्या आपल्याकडे शेजवान चटणी नाही बनवले, सॉस वगैरे आहेत ते वापरू. काय ना आपण थोडासा रेड चिल्ली सॉसच घेऊ, कारण सॉस वगैरे काय असला ना तर थोडा टेस्ट वाटेल खाण्यासाठी. या मित्रांनो जेवायला रात्रीचे नऊ वाजता. जे आपण चायनीज सेंटर सेंटरला जाऊन जे चायनीज खातो ना, सेम तशीच टेस्ट झाले, एकदम परफेक्ट, एक नंबर झाला. चला तर मित्रांनो झोपूया, काहीतरी दहा पावणे दहा, दहा तरी नक्की वाजले असेल. नेक्स्ट टाईम आपण हा हँड घडेल घेऊ, म्हणजे हातातला हातावरचा घडेल घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कसं माहिती आहे टायमिंग वगैरे पण दाखवायला बरा पडेल. तर आता काहीतरी पावणे दहा झाले असतील, कालोख झाला भरपूर. आणि काल कसं चालला होता भरपूर, आणि आज आहे ना पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण कालोख पडला आहे.
तर चला झोपायचा प्रयत्न करू, कारण झोप एवढी आली ना, भरपूर झोप आली, कारण पूर्ण थकल्यासारखं वाटतो, कारण भरपूर धावपळ असते असे व्हिडिओ बनवायला, भरपूरच धावपळ असते, इकडून तिकडून भरपूर नाचायला लागतो. तर चला फायनली झोप तर भरपूर आले, झोपूया चला. आणि लाईट पण बंद झाली समोरची, कारण ती पण आपण ट्यूब घेतली ना आता, ती पण पाण्यावरची आहे, म्हणजे जेव्हा पाणी आपण त्याला लावू ना, होल्डर आपण घेतला ना, होल्डर होल्डर काल होता माझ्याकडे, तर आणायला विसरलो. होल्डर असताना तर त्याच्यावरती चालू राहू शकते. तर आपण ती ट्यूब घेतली ना, तिला उजेड पण चांगला होता. हे बघा आपली ट्यूब, तिला असा थोडासा, अरे बंदच पडली, पेटतच नाही. आई शप्पथ, तिला काय झाला बालाजी. किती तीन दिवस पण नाही झालेत घेऊन मित्रांनो ही ट्यूब, तीन दिवस पण नाही झालेत, टिकतच नाही अजिबात चार्जिंग. त्याला पाणी लावलाय तरी पण नाही पेटत बघा, एवढ्या लवकर चार्जिंग उतरले. शाट, घेऊन आहे ना, घेऊन काहीतरी तीन दिवस पण नाही झालेत तर लगेच उतरली. एक चांगली आपल्याला बॅटरी घ्यायची आहे, एकदम चांगली, म्हणजे चार्जिंग वगैरे आहे ना पॉवरफुल टिकेल ना, अशी आपण बॅटरी घेणार आहोत. बघूया लवकरात लवकर घेऊ. तर चला फायनल झोपूया पटकन. एक बॅटरी आपली गेली, आपली एकच बॅटरी शिल्लक आहे बघा, तर त्याच्यावरती पूर्ण रात्र काढायची आहे. तर ही पण बॅटरी आपल्याला सेव्हिंग ठेवायला लागेल. तर चला मित्रांनो गुड नाईट, झोपूया, बाय, उद्या भेटू सकाळी. त्याचा आवाज बघा बाहेर मस्त येतोय. बहुतेक उजाडला आता, काहीतरी बहुतेक उजाडला आता, सहा सव्वा सहा झाले. चला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. आणि झोप पण एकदम मस्त लागली, मध्ये जाग आलेली थोडी, त्याच्यानंतर डायरेक्ट सहा वाजता, आता काहीतरी सव्वा सहा झाले. मस्त उजाडला बघा, उजाडलाय बहुतेक सहावा सव्वा सहा काहीतरी झाले. सव्वा सहाला बघू शकता भरपूर उजाडला. पटकन याला चहा वगैरे बनवून घेऊ. थंडी पडले सकाळची, आज दव पडलाय भरपूर दिवसांनी, म्हणजे त्या दिवशी आपण टेंट लावलेला त्या दव वगैरे एवढा पडला नव्हता, पण आज दव आहे ना पडलाय, त्याच्यामुळे थंडी पण लागते. तर मस्त की चहा बनवून घेऊ.
फायनली आहे ना चहाला मस्तपैकी उकळाला. सकाळचं वातावरण बघा, म्हणजे बघता बघता म्हणा उजळलं बघा किती, पूर्ण उजळला. या मस्तपैकी थंडीच्या वातावरणात आहे ना सकाळची चहा या प्यायला. काळी चहा आहे ना मस्त प्यायला वाटते थंडीच्या टायमात. पक्ष्यांचा आहे ना बारीक बारीक आवाज येतोय बघा. आणि आता आहे ना माकडं वगैरे सगळी इकडे उतरतील या साईडला, नदीच्या साईडला. या चहा प्यायला. अं, पूर्ण टेंट वगैरे काढी परत बहुतेक उजळला, पूर्णच उजळला. सात वाजायला आले असतील, सव्वा सात काहीतरी झाले असतील. आणि चाललो आता घरी. आणि रात्री आहे ना नाईट कॅम्पिंग करायला पण मजा वाटली. आणि कसं माहिती आहे, अं, जंगलामध्ये थोडाफार फिरलो तिकडे तर काही बघायला भेटला. जेव्हा व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो ना तेव्हा भरपूर प्राणी बघायला भेटले. डुकरं किती, अजून भरपूर प्राणी बघायला भेटलेले. भेटेल ना कधी कधी आपण प्रयत्न करत राहू, अं, काही ना काहीतरी बघायला भेटेल नक्की. तर चला फायनल चाललो घरी आता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.